नमस्कार मंडळी, झी मराठीवरील लक्ष्मी निवास ही मालिका लोकप्रिय मालिकांपैकी एक आहे. या मालिकेत सध्या नवनवीन ट्विस्ट पाहायला मिळतात. अशातच आता या मालिकेत एका नव्या पात्राची एंट्री होणार आहे. याबाबत स्वतः झी मराठीने सोशल मीडियावर पोस्ट शेअर करत माहिती दिली. लक्ष्मी निवास मालिकेत होणार नव्या सदस्यांची एंट्री अशी पोस्ट झी मराठीने शेअर केली. यामध्ये एक अभिनेत्याचा पाठमोरा फोटोही दिसतोय. मात्र लक्ष्मी निवासच्या या नव्या एंट्रीवर अनेक नेटकऱ्यांनी निगेटिव्ह कमेंट्स दिल्या आहेत. आधीच एवढे कलाकार भरले, त्यात आणखी एकाची भर कशाला? तर एकाने लिहिलंय, आधीच एवढा बाजार मांडून ठेवलाय, तो निस्तरता येत नाही, त्यात आणखी एकाची भर. एका नेटकऱ्याने लिहिलंय, या मालिकेमध्ये सगळेच बिनडोक आहेत, त्यात आणखी एकाची भर झाली. तर अशा प्रकारच्या बऱ्याचशा निगेटिव्ह कमेंट्स झी मराठीने शेअर केलेल्या पोस्टवरती पाहायला मिळतात. तर काही नेटकऱ्यांनी या नव्या एंट्रीचं स्वागतही केलं आहे. तर झी मराठीवरील लक्ष्मी निवास या मालिकेत होणाऱ्या नव्या एंट्रीबद्दल तुम्हाला काय सांगायचं आहे हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.